doctorsmitadatar लिखित कॅनव्हास या त्यांच्या कथासंग्रहातील एक कथा Pinddaan, सादर करती poorvadharap. साधीशीच दिसणारी मळकट तपकिरी रंगाची कॉटनची साडीच बरी. कपाटातून साडीची घडी काढताना मैथिली पुन्हा एकदा भिंतीवरच्या घड्याळात डोकावली. स्टेशन गाठायला रिक्षानी दहा मिनिटं, ट्रेनमध्ये पाऊण तास. दादर स्टेशनवरून पोर्तुगीज चर्चची बस मिळून पोहोचायला वीस मिनिटं. बरोबर दोनच्या आसपास पोहोचेन मी. पटकन फोटोला नमस्कार, ताटावर बसल्यासारखं करीन आणि निघेन लगेच. नाहीतरी तेराव्याला पोटभर जेवायचं नसतंच. पियूला साडेतीनला तिच्या ऑफिस बाहेर भेटेन आणि मग एकत्रच घरी जाऊ. मैथिली साडी नेसता नेसता वेळेचा हिशोब करायला लागली. उगीच नातेवाईकांमध्ये रेंगाळायला आवडायचंच नाही तिला. कशाला या बायकांना बिनकामाच्या चौकशा, कुणास ठाऊक. नाहीतरी तिथी वार कर्मकांडांवरचा विश्वास केव्हाच उडालाय माझा. पण सतीश दादासाठी जायला हवं. सतीश दादा खरं तर मावस भाऊ, पण कधीही हाकेला ओ देतो. मालू मावशीचा भोचकपणा अंशानं सुद्धा सतीश दादामध्ये नाही. हम्म, मालू मावशी सुटली बिचारी त्या तिच्या अल्झायमर मधून, आणि घरातलीही सगळीच सुटली त्यातून. लोकलच्या गतीनं मैथिलीचे विचार धडधडत होते. त्या जुनाट चाळीच्या लाकडी पायऱ्या चढताना होमाचा तुपकट धुरकट वास तिच्या नाकाला जाणवला. छानही वाटला. लहानपणापासूनचे संस्कार नि काय, उदबत्ती धुपाच्या वासानं प्रसन्न वाटतच. होमाच्या धुरानं पवित्रता दाटते हे खरं की मेंदूचं ट्युनिंग फक्त. चेहरा शक्य तितका गंभीर करून मैथिलीनं बाहेरच्या चपलांच्या ढिगाऱ्यात आपली चप्पल ढकलली. पर्स सावरत अंग चोरत पुढच्या खोलीतल्या बायकांच्या जथ्थ्यात ती दाखल झाली. तिच्या अपेक्षेपेक्षा फारच संथ होती मंडळी. अजून श्राद्धाचे विधी चाललेच होते. आपलं टाइम टेबल कोलमडल्याचं चेहऱ्यावर न दाखवता तिनं पियूला पटकन एक व्हॉट्सअप मेसेज टाईप केला. मी इथेच अडकणार, तरी तीनला अपडेट देते. सेंडच्या बाणावर बोट दाबताच श्राद्धाचे विधी करणाऱ्या सतीश दादाशी तिची नजरानजर झाली.
मान थोडीशी हलवत त्यानं तिची नोंद घेतल्यानं तिला बरं वाटलं. इतक्यात भटजींनी त्याला दटावल्यानं त्यानं पुढ्यातल्या पांढऱ्या शुभ्र भाताच्या गोळ्यांवर लक्ष केंद्रित केलं. ओ सॉरी, पिंड म्हणायचं नाही का? तिनं मनातल्या मनात जीभ चावली. भटजींनी विचारलं, आईंच्या सासूबाईंचे नाव काय? मोठी वहिनी मदतीला धावली, मंगला. सतीश दादानं एका पिंडावर काळे तीळ आणि दर्भाच्या काड्या वाहिल्या. आणि त्यांच्या सासूबाईंचं? नव्वदीच्या घरातल्या जुन्या पिढीतल्या एकमेव शिल्लक उरलेल्या आजीनी आपली स्मरणशक्ती शाबूत असल्याचा पुरावा दिला. भागीरथी. गुरुजींनी भागीरथी नामक पिंडावर काळे तीळ दर्भ वाहण्याचं फरमान सोडलं. आणि त्यांच्या सासूबाईंचं नाव? आता आली का पंचाईत? आता कोणाला विचारणार? कुलवृत्तांत शोधण्यासाठी एकच गडबड उडाली आणि धूळ खात पडलेल्या कुलवृत्तांतातून भागीरथी आजीची सासू सापडली. त्यांचं नाव पार्वती. आणि इकडे श्राद्धाच्या दिवशी सुद्धा चाळीशीच्या जावाजावांमध्ये खसखस पिकली. अरे देवा, म्हणजे नंतर पण सासूबाईंची सोबत की काय? जावा जावा नैवेद्याची पानं वाढताना नुसत्या खुसखुसत होत्या आणि मैथिलीच्या मनात तिच्या सासूबरोबरच्या नात्याची रिळं उलगडायला लागली. मैथिली एम ए झालेली, चार बहिणीतली मोठी, चाळीतलं घर, सामान्य रंगरूप असलेली साधी सोज्वळ मुलगी. पराग ग्रॅज्युएट झालेला, वडिलांच्या जागेवर पी डब्ल्यू डीत चिकटलेला. आई निवृत्त शिक्षिका, लहानसा का होईना पण उपनगरात फ्लॅट असलेला. वडील नुकतेच वारलेले. सासूबाईंना आणि परागला पण मैथिली आवडली. मैथिलीला पराग बरोबरच किंवा थोडा जास्त संडास बाथरूम आत असलेला फ्लॅट आवडला. एका सामान्य घरातून मैथिली दुसऱ्या सामान्य घरात आली. तिनं नोकरी न करता घर सांभाळावं आणि आईला आराम द्यावा असं परागचं आणि सासूबाईंचं पण मत होतं. तक्रार करायची मैथिलीला मुभा आणि सवय दोन्ही नव्हतं. संसार सुरू झाला होता. लग्नाआधी बऱ्या वाटलेल्या सासूबाईंचं मन मात्र मैथिली जिंकू शकत नव्हती. त्यांना सारखं काहीतरी कमीच पडायचं, सारखी धुसफूस, तिला घालून पाडून बोलणं. किती गंमत आहे नाही? सासू सुना दोघी नव्या भूमिकेतल्या, दोन वेगळ्या घरातून आलेल्या, पण एकाच माणसावर मनापासून प्रेम करणाऱ्या बायका. पण म्हणूनच लग्नाच्या पहिल्या दिवसापासूनच या नात्याची घुसळण सुरू होते का? मनासारखं लोणी निघालं तर ठीक, नाही तर नासकवणी. कढीसाठी ताक बाजूला करताना मैथिलीनं विचार पण ताकातल्या रवीसारखे बाजूला ठेवले. आज परागच्या आवडीचं कोथिंबीर लावलेलं फोडणीचं ताक करायचं होतं ना.
पराग, त्याच्या आठवणीनं सुद्धा मैथिली शहारली. असंच असतं का सगळ्या नवरा बायकोंचं नातं? लग्नाच्या पहिल्या रात्रीपासून मैथिलीला हा प्रश्न छळत होता. मधुचंद्राला दिवसेंदिवस तिचे कपडे लपवून ठेवणं, तिच्या अंगावर तू माझी आहेस असं जिकडे तिकडे लिहिणं, असा असतो का मधुचंद्र? रात्री दिवसा परागला सतत मैथिली हवी असायची. एवढ्याशा वन रूम किचन फ्लॅटमध्ये लाकडी पार्टिशनची बेडरूम. मैथिलीला मेल्याहून मेल्यासारखं व्हायचं, पण परागला कसलीच फिकीर नसायची. त्याचा नवथरपणा तिनं कधी अनुभवलाच नाही. उलट तो सराईतासारखा पाळीच्या वेळी पण, अरे रे, तिच्या मनाशी तर त्याचा काडीमोडच होता. तिची मानसिक कुचंबणा, सासूबाईंचा त्रागा, तिच्या मनात घोळणारा ट्युशन्सचा विचार याच्याशी त्याचा संबंधच नव्हता. सासूबाईंनी त्याला बाईलवेडा ठरवून त्याचं माफी मैथिलीच्याच पदरात टाकलं. पियूच्या वेळी बाळंतपणाला सुद्धा पराग तिला माहेरी पाठवायला तयार नव्हता. सासूबाईंनी मात्र खर्च नको म्हणून तिला हॉस्पिटलमधून माहेरी जायला सांगितलं. पण पराग जेमतेम पंधरा दिवसात तिला घरी घेऊन आला आणि डिलिव्हरीच्या पंधराव्या दिवसापासून परत त्याच्या या भुकेची एव्हाना मैथिलीला कल्पना आली होती. गेले पंधरा दिवसही हा गप्प बसला नसणारच. तिला ओकारीचा उमासा आला. चार चौघींसारखं नवऱ्याने आपल्याशी गप्पा माराव्या, मुलीचं कौतुक करावं, तिला जीव लावावा या अपेक्षा मैथिलीनं कधीच मारून टाकल्या होत्या. आपलाच दाम खोटा असल्याची एव्हाना सासूबाईंनाही जाणीव झाली होती. सून सोशिक आणि समंजस असल्याचंही त्यांना पटलं होतं. तिचं हे वाचा नसलेलं दुःख त्यांनाही अंतर्मुख करत होतं. नशीब अजून पोरानं समाजात धिंडवडे काढले नव्हते. आजूबाजूच्या लोकांना समजेल असं मैथिलीही कधी वागली नव्हती, याचंही मनोमन कौतुक वाटायचं त्यांना. मैथिलीशी त्यांचा सुसंवाद आणि तिच्याविषयी वाटणारी काळजी दोन्हीही हळूहळू वाढत होतं. एके दिवशी मैथिली भाजी घेऊन घामाघूम होऊन बिल्डिंगमध्ये शिरत होती आणि दुसऱ्या मजल्यावरून येणारा सासूबाईंचा आभाळ फाडणारा आवाज तिला खाली ऐकू आला. आत्ताच्या आत्ता हे घर सोडून निघून जा पराग. मैथिली आणि पियूला माझ्या पेन्शनवर पोसेन मी. मैथिली धाड धाड जिना चढून वर गेली. सगळ्या फ्लॅटचे दरवाजे उघडे होते. लोकांच्या नजरा टाळत ती घरात शिरली. तीन वर्षाची पियू कोपऱ्यात रडत उभी होती. केस विस्कटलेले, फ्रॉकला रक्ताचे डाग, पायावरून रक्ताचा ओघळ.
सासूबाई परागचं सामान दाराबाहेर फेकत होत्या. पराग त्यांची मनधरणी करत काहीतरी पुटपुटत होता. आईला बघून पियू तिला घट्ट बिलगली. सासूबाई मैथिलीला धरून उरी फुटल्या. आज मी पियूला आंघोळ घालतो म्हणाला ग, नीच पशु. मैथिली सुन्न बधीर झाली. रडूही फुटेना तिला. तिनं फक्त एक वार आर पार परागकडे पाहिलं. त्याला थोबाडीत देण्या इतकाही स्पर्श करावासा वाटेना तिला. पियूला छातीशी कवटाळत एवढेच शब्द उमटले तिचे, यापुढे मी नाही सहन करू शकत सासूबाई, मी नाही राहणार इथं. त्या अवस्थेतही सासूबाईंनी अडवलं तिला. मैथिली, तू कुठेही जाणार नाहीयेस आणि याला मी घराबाहेर काढणार आहे. सासूबाईंनी पुन्हा एकदा कंबर कसली. रीतसर पोलीस कंप्लेंट केली. मैथिलीशी बोलून परागला सगळ्यांच्या आयुष्यातून कायमचं दूर केलं. पियूला या जखमा आठवण्याचा प्रश्नच नव्हता. आता सासूबाई, मैथिली आणि पियू असा नवा संसार सुरू झाला. अधिक प्रेमळ, अधिक सुसंवाद असलेला अधिक सुखी संसार. सासूबाईंनी पियूचं खाणं पिणं, अभ्यास, शाळा, क्लासच्या वेळा सगळी जबाबदारी घेतली. मैथिलीची नोकरी सुरू झाली. सासूबाईंनी राहतं घर, बँकेतली शिल्लक सगळं सगळं मैथिलीच्या नावावर केलं. विमा पॉलिसीत आणि आयुष्यातही मैथिली आणि पियू या त्यांच्या नॉमिनी झाल्या. परागच्या आठवणींचं कधीही कसलंही भांडवल नाही केलं त्यांनी. पियूची दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन सगळं पार पडलं. मैथिलीला कणखर बनवलं. समाजाचे प्रश्न टाळू नकोस मैथिली, तरच त्यांना उत्तर आपोआप मिळेल, हा त्यांचा मंत्र तिनं कायम जपला आणि त्यांनाही जीवापाड जपलं. त्यांचं मैथिलीला सांगणं होतं, माझे दिवसवार काहीही करू नकोस मी गेल्यावर. आता काय ते सुखात राहू आपण. उलट तुम्हाला आणि मला कंटाळा येईपर्यंत मी जगतीये असं वाटलं तर वृद्धाश्रमात जाईन ग मी. सोय म्हणून लहान मुलांना नाही का पाळणा घरात ठेवत आपण? पण तशी वेळच आली नाही. एका सकाळी मैथिली चहासाठी उठवायला गेली तर सासूबाई आधीच उठून निघून गेल्या होत्या, अगदी कायमच्या. सगळ्यांनी पिंडावर वाहून घ्या, भटजींच्या आवाजानं मैथिली भानावर आली. कुठल्याशा एका पिंडावर तिनं दर्भाच्या काड्या वाहिल्या आणि मनोभावे नाव घेतलं ते आपल्या स्वतःच्या प्रेमळ सासूबाईंचं. धन्यवाद.